नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या तीनशे पन्नासाव्या राज्याभिषेक वर्षानिमित्त सांस्कृतिक कार्य संचालनालय आणि जिल्हा प्रशासनाच्या वतीने शिवाजी महाराजांच्या जीवनकार्यावर आधारित जाणता राजा या महानाट्याचे आयोजन अठरा ते वीस मार्च या कालावधीत नाधवडे महादेव मंदिर वैभववाडी येथे सायंकाळी साडेसहा ते दहा या वेळेत होणार आहे. हे महानाट्य सर्व नागरिकांसाठी मोफत असणार आहे. हा महानाट्य प्रयोग एक दिवसावर आला असताना तयारी अंतिम टप्प्यात आली आहे. आज उपजिल्हाधिकारी मच्छिंद्र सुकटे यांनी यावेळी याची पाहणी केली. आठ हजार लोकांची व्यवस्था यावेळी करण्यात आली आहे. आचारसंहिता सुरू असल्याने आदर्श आचारसंहितेचे पालन करून हा नाट्यप्रयोग केला जाणार आहे. तरी जिल्ह्यातील नागरिकांनी जाणता राजा हे महानाट्य पाहण्यासाठी उपस्थित राहण्याचे आवाहन जिल्हा प्रशासनातर्फे करण्यात येत आहे.
जोशी सर, काय सांगाल, जाणता राजा प्रयोग होतोय या ठिकाणी, किती वर्ष तुम्ही हा प्रयोग करताय आणि काय याबद्दल सांगाल तुम्ही?
नमस्कार, मी वैभव विजय जोशी. जाणता राजा महानाट्य यामध्ये मी तीस वर्ष झालं काम करतो आहे. याच्या आधी माझे वडील काम करायचे अफजल खान, मी बालकलाकारापासून यात काम करतो आहे. हे तीस वर्षे झाले. आणि या नाटकाशी नातं जोडलं गेलं ते पद्मविभूषण शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे यांच्या माध्यमातून. या महानाट्याची, इतिहासाची आणि नाटकात काम करायची आम्हाला सुवर्णसंधी मिळाली. सांस्कृतिक कार्य संचालनालय महाराष्ट्र राज्य तीनशे पन्नासावं शिवराज्याभिषेक वर्षानिमित्त महाराष्ट्रभर आज बावीस जिल्ह्यामध्ये महानाट्य जाणता राजाचे प्रयोग होत आहेत. तेरा जानेवारी दोन हजार चोवीसला नागपूरपासून याचा शुभारंभ झाला. हा आमचा आता सतरावा जिल्हा, सिंधुदुर्ग जिल्हा. सोळा जिल्ह्यात आम्ही आत्तापर्यंत जाणता राजाचे प्रयोग केले महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून. शिवराज्याभिषेकाला साडेतीनशे वर्षे पूर्ण झाले म्हणून. तर ह्या सिरीजमधला आमचे या पन्नासावा प्रयोग सिंधुदुर्ग, वैभववाडी तालुका आणि नाधवडे गाव या लोकेशनला आता आमचे अठरा, एकोणीस, वीस मार्चला तीन दिवस महानाट्य जाणता राजाचे प्रयोग आहेत. तर नाधवडे गावाचं आणि इतिहासाचं नातं फार वेगळं आहे आणि आपुलकीचं आहे.
नाधवडे गावाला एक इतिहास आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे. या इथे जवळच महादेव मंदिर आहे. त्या महादेव मंदिराला लागून जिवंत झरेत पाण्याचे आणि त्याचं उगमस्थान त्या झऱ्यांपासून त्याचं एक नदीच्या स्वरूपात पलीकडे रूपांतर झालेलं आहे. हा पाणवठा खूप छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून आहे. जेव्हा महाराज पन्हाळ्यावरनं आपल्या मालवण किल्ल्याकडे निघाले, पन्हाळ्या किल्ल्यावरून, तेव्हा या नाधवडे गावातल्या महादेव मंदिराच्या इथे त्यांचा मुक्काम झाला होता, त्यांचं वास्तव्य झालं. इथला पाणवठा बघून नाधवडे गावात त्यांनी वास्तव्य केलं आणि इथून ते मालवणला गेले. त्यामुळे ही भूमी, हा परिसर हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेला आहे. आणि त्या भूमीमध्ये आज आम्हाला महानाट्य जाणतरायाचे प्रयोग करायचं भाग्य मिळतं आहे. हे आम्हाला म्हणजे थोडक्यात काय सांगू, रायगडावर खडे पसरले शिवरायांच्या पायी, तेच आम्हा माणिक मोती दुसरी दौलत नाही, अशी या भूमीची कथा आहे. या भूमीचं धूळ जरी आपल्या डोक्याला लावली तर छत्रपतींच्या पायाची धूळ आपल्या डोक्याला लागेल, असं आम्ही सर्व कलाकार, जाणतरायातले सर्व आर्टिस्ट लोक समजतो. धन्यवाद.
आता तुम्ही सांगितलं महादेव मंदिराचं, याचा इतिहासातही उल्लेख आहे. कुठे कुठे उल्लेख आहे, काय तुमच्या वाचनात आला आहे, काय काय सांगाल?
हो, याचा इतिहासाचा उल्लेख आहे. पुण्यामध्ये भारत इतिहास संस्कृती मंडळ आहे, त्यात काही बखर आहेत. भांडारकर इन्स्टिट्यूटमध्ये पुण्यामध्ये काही बखर आहेत. त्या बखरीमध्ये याचा उल्लेख आहे. जेव्हा त्याचं वर्णन बाबासाहेबांनी पण केलेलं आहे, बाबासाहेब पुरंदरे यांनी आदरणीय. पन्हाळ्यावरनं महाराज जेव्हा मालवण किल्ल्याकडे निघाले तेव्हा ते नाधवड्याच्या महादेव मंदिरात इथल्या पाणवठा बघून त्यांनी तो मुक्काम केलेला आहे, असा उल्लेख आहे. आणि ही भूमी महाराजांच्या पदस्पर्शाने पवित्र झालेली आहे.
आता तुमच्या या नाटकामध्ये किती कलाकार आहेत, किती प्राणी आहेत, काय सांगाल?
आमच्या या नाटकामध्ये एकशे पन्नास कलाकार काम करतात. तंत्रज्ञ, टेक्निशियन ते पन्नास लोक असतात. असे दोनशे कलाकारांचा हा समूह आहे. यात पाच घोडे आहेत, उंट आहे, बैलगाडी आहे, यात सर्व प्राण्यांचा समावेश आहे. आणि हा स्टेज आहे तो बहात्तर फूट लांब, सत्तर फूट रुंद आणि तीन मजली हा भव्य दिव्य असा सेट आहे.
Kishor Jaitapkar, Sindhu reporter live, Vaibhavwadi.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.